हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते सुनील शेट्टी यांचा मुलगा आहान शेट्टी हा एका मराठी अभिनेत्रीसोबत प्रेमात असल्याच्या चर्चा सुरू आहेत. ही मराठी अभिनेत्री म्हणजेच अभिनेत्री जिया शंकर ही आहे. हिने रितेश देशमुख यांच्या वेड या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. जियाचे आडनाव गवळी आहे. जियाने तिच्या अभिनयाचा प्रवास तिने साऊथ चित्रपटातून सुरू केला. पुढे हिंदी मालिकेतून काम केल्यानंतर तिला वेड चित्रपटात झळकण्याची संधी मिळाली. जिया शंकर ही अभिनेता आहान शेट्टीबरोबर डेट करत आहे. अनेकदा ते एकदा ते परदेशी फिरायलाही गेले आहेत. ते लवकरच आता लग्नबंधनात अडकणार आहे असं बोललं जात आहे. तर मंडळी, तुम्हाला आहान जियाची जोडी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.